आपल्याला माहिती आहे, सगळ्यात महत्वाचं आपण पिण्याच्या पाण्याची योजना केली, 10 MLD पाणी आपण दिलं, वितरण व्यवस्थेकरता या ठिकाणी आपण अधिकचा निधी दिला. पण आता शहर मोठं झालंय आणि म्हणून आता सुधारित पाणी पुरवठ्याचा एक आराखडा या शहराचा आपण तयार केलाय. 322 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. केवळ आळंदीच नाही तर आसपासच्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, या सगळ्या ठिकाणी STP लावून शुद्ध पाणीच इंद्रायणीत आलं पाहिजे अशा प्रकारचा आराखडा आपण तयार केला. टप्प्याटप्प्याने तो आराखडा आपण लागू केलाय. मला विश्वास आहे की पुढच्या काही वर्षांमध्ये हा आराखडा जेव्हा पूर्णपणे आपण अंमलबजावणीत आणू त्यावेळी आपल्याला निर्मल आणि अविरल अशा प्रकारची वाहणारी इंद्रायणी ही निश्चितपणे या ठिकाणी पाहायला मिळेल.